सळत्या रक्ताच्या हाडा मांसाच्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
ग्रामीण भागातील राहणारा व्यक्ती आहे. तर महसूल सेवकाचं काय काम आहे हे सर्व मला माहिती आहे.
आज विदर्भ महसूल सेवक संघटना यांच्या चतुर्थ श्रेणीसाठी जे आंदोलन सुरू आहे त्याचा आज एकतीसावा दिवस आणि आमरण उपोषणाचा नववा दिवस.
आणि ब्रिटिश काळापासून हे एक पद नियुक्त आहे आणि जे महसूल विभागाचं जे मेन घटक आहे ते कोतवाल आणि महसूल सेवकच म्हणून ते पूर्ण काम बघत असते.
तर या ठिकाणी आज यवतमाळवरून यवतमाळचे भजन मंडळाचे प्रमुख श्री अनिलजी बोढाले साहेब यांनी
आणि ग्रामीण भागातली माहिती तलाट्यापेक्षा किंवा तलाट्या बरोबरीची माहिती ही ही महसूल सेवकालाच राहते. तेव्हा महसूल सेवकाचं म्हणजे सरकारी काम असून वेतन त्यांना सरकारी मिळत नाही, काम सरकारचं करते आणि वेतन त्यांच्या मनानुसार सरकारी भेटत नाही.
आंदोलनाला भेट दिली आहे आणि ते आता आपल्यासमोर आपला आपल्याला आपल्या मंचाला संबोधतील.
तेव्हा हे आमचे सर्व महसूल सेवक येत्या तीस दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे. तरी मुख्यमंत्री यांच्या गावात आणि महसूल मंत्री यांच्या गावात खरोखरच यांना लवकर जास्त अंत न पाहता यांची एकतीस दिवस ओलांडून गेले आहे. जे यांची रास्त मागणी आहे, आम्हालाही माहिती आहे यांचे काम. आम्ही ग्रामीण भागात राहत असून कामं करतो. आम्ही जेव्हा बुद्ध मंडळाची कामं करतो तेव्हा आम्हाला हे यांची कामं दिसत असते. तेव्हा यांचे कुणाची आई, कुणाची बहिणी, इथे लहान मुले बाळ घेऊन तीस दिवसापासून इथे आहे. खरंच त्यांनी यांची यांची दक्षता घेता यांचे यांचं कार्यकाळ आज समोर दिवाळी सुद्धा आहे, हे सर्व लक्षात घेता जी यांची मागणी आहे काय आहे ते समोरासमोर येऊन यांची मान्य करावी, एवढेच मी बोलतो इथे या क्षणाला. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची. बदले साहेब आगे बढ़ो.
तर मित्रांनो, आपण पाहिलं आता जे आपले अनिलजी बोढाले साहेब होते, यवतमाळ जिल्ह्याचे भजन मंडळाचे प्रमुख, त्यांनी छोट्याशा आणि सरळ सरळ शब्दात मुख्यमंत्री महोदय आणि महसूल मंत्री साहेब यांना सांगितलं की महसूल सेवक हा ग्रामीण पातळीवर असलेला महसूल खात्याचा कणा मानला जातो आणि तो किती काम करतो हे त्यांनी यातून सांगितलं आणि महसूल सेवकाबद्दल त्यांची तळमळ आपल्याला त्यांच्या ह्या छोट्याशा मार्गदर्शनातून कळली असेल. तर आपण पाहू शकता आपले दोन रवींद्रजी बोदले साहेब आणि योगेशजी शेडमाके साहेब यांचा आज उपोषणाचा नववा दिवस आणि तमाम महाराष्ट्रातील महसूल सेवक यांचा आंदोलनाचा आज एकतीसावा दिवस. आपण पाहू शकता आजही जी गर्दी आपल्याला पहिल्या दिवशी दिसली होती तीच गर्दी आजही कायम आहे.
आपण पाहू शकता हे निरागस चेहरे आणि यांच्या मागचं दुःख की चतुर्थ श्रेणी ही यांच्यासाठी किती महत्त्वाची आहे ते आपण पाहू शकता यांच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून. महसूल सेवक ज्या महिला सुद्धा आहेत त्या पण या ठिकाणी भरपूर प्रमाणात आल्या आहे. तर मित्रांनो, अशाच आंदोलनाचा संपूर्ण टप्पा मी तुम्हाला marathi ishad या चॅनलवरून संपूर्ण हा कव्हर करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओचं <clears throat> notification आपल्याला येईल आणि बेल आयकॉनला दाबून नोटिफिकेशन याला तुम्ही ऑन करू शकता. बघू शकता तुम्ही हे निरागस चेहरे.
आदरणीय अनिल बोढाले साहेब यांनी आपल्या या उपोषणाला भेट देऊन आणि दोन हजार रुपयाची त्यांनी आर्थिक मदत केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
चला तर आपण मी तुम्हाला दाखवतो आता आपले दोन चेहरे. हे बघू शकता आपण रवींद्रजी बोधले आणि योगेजी शे शेडमाके ज्यांचा आज उपोषणाचा नववा दिवस आहे आणि आजपर्यंत कोणत्याही म्हणजे रुलिंग पार्टीनं यांच्या उपोषणाची आणि यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. तर आपण पाहू शकता बारा सप्टेंबरला हे यांचं एक युद्धच म्हणावं लागेल, युद्ध सुरू झालं होतं आणि ते युद्ध आजपर्यंतही सुरूच आहे. नागपूरच्या संविधान चौकातून मी marathi ishad हे कव्हर करतोय. तर आपण पाहू शकता हे जे उपोषण करताय आपले, त्यांची स्थिती जी आहे ती म्हणजे फारच आता खालावली आहे. आणि हे महसूल चेहरे, महसूल सेवकांचे चेहरे आपण पाहू शकता. तर आपण आता थोड्याच वेळात काही महसूल सेवक बांधवासोबत आपण संवाद साधणार आहोत. तर चला आपण मी तुम्हाला घेऊन चालतो. तर चला आपण जाणार आहोत आपण या आपल्या एका महसूल सेवक बांधवाकडे. तर आपण यांच्याशी आता काही बोलूया थोडंफार. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मयूर नानोटे.
मयूर नानोटे. अच्छा दादा, काय म्हणता आपण बारा तारखेपासून या ठिकाणी आंदोलनावर बसले आहात, काय म्हणता?
काय आजचा एकतीवा एकतीसवा दिवस आहे, पूर्ण एक महिना पूर्ण झाला आहे, तरी पण या आपल्या मंडपाला अजूनपर्यंत महसूल मंत्री साहेबांनी भेटसुद्धा दिली नाही. आणि आमचे दोन पदी पदाधिकारी बघू शकता, दोन पदाधिकारी जे आहे आमचे, त्यांचा अन्नत्याग दिवसाचा आजचा नववा दिवस आहे. न काही खाल्ल्याने विचारते आमच्यासाठी एव एवढा त्यांनी त्याग केलेला आहे. आणखी ही सरकार किती अजून वाट पाहणार आहे? तरी पण लवकरात लवकर चतुर्थ बहाल करून आम्हालाही मोकळं करावे आणि सरकारही मोकळं करून द्यावे, बस एवढंच त्यांना एक विनंती करतो. लहान लहान लेकरं घेऊन आला एवढ्या दुरून, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, त्यासुद्धा ची एक म्हणजे चिंतितच पडले आहे ना का गव्हर्नमेंट चतुर्थश्रेणी का बरं देत नाही. आपण कामं हे वर्गीकृत अधिकाऱ्यांचीच करतो, रेतीघाटापासून इलेक्शनपर्यंत. ॲक्च्युली इलेक्शन हे वर्गीकृत कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांचीच काम आहे, पण शेवटी आपल्याला सुद्धा करावं लागतं. आपण अवर्गीकृत आहे ना, आपल्याला कोणता लोन सँक्शन होत. आपण जर बँकेत गेलं तर सॅलरी अकाउंटसाठी आपण त्यांना विनवणी केली तर त्यांनी म्हटलं तुम्ही जेव्हा कर्मचारी आहे गव्हर्नमेंटचा तर तुम्हाला पंधरा हजार सॅलरी कशी, हा प्रश्न त्यांनी आम्हाला विचारलेला होता. आता यावरच आपण एक तोडगा काढावा, शासनाला एवढीच विनंती करतो आणि चतुर्थ श्रेणी बहाल करून द्यावी बस.
दादा, महाराष्ट्रामध्ये आता जिकडं तिकडं तुम्ही पाहता म्हणजे एक शेतकऱ्यावर एक नुकसानाचा आभाळ कोसळला आहे, तर त्यामध्ये आपण प्रत्येक वेळेस शेतकऱ्याची मदत करत राहता.
बरोबर, बिलकुल.
यावेळेस शेतकऱ्यावर जे नुकसान नुकसानाचा आभाळ कोसळलं त्यामध्ये तुमचा सहभाग नाही, तर तुम्हाला याबद्दल म्हणजे कसं वाटत आहे आता?
आम्हाला सगळ्यात मोठी खंत आहे ह्या गोष्टीची, सगळ्यात मोठी खंत आहे, कारण की कुठे कुठे नवीन तलाठी साहेबांची नियुक्ती झाली आहे, त्यांना अजूनपर्यंत शेती शेती माहीत नाही, कोणा शेतात का पिकवलं आहे, का नुकसान झालं आहे. तर आम्ही जर मग कोतवाल त्या ठिकाणी उपस्थित असतो तर शंभर टक्के आम्ही कोणाचंच नुकसान होऊ दिलेलं नसतं. म्हणून शासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर यातून आमचा मार्ग काढावा, जे जेणेकरून शेतकरी राजाला पण सुद्धा न्याय मिळण्यात जास्त वेळ लागणार नाही.
अच्छा, धन्यवाद भाऊ. तर आपण पाहू शकता आता जे आपल्यासोबत एक महसूल सेवक बांधव होते, त्यांनी सांगितलं की चतुर्थ श्रेणी त्यांना किती महत्त्वाची आहे आणि काय आता महागाच्या जमान्यामध्ये पंधरा हजारामध्ये त्यांचं भागत नाही, तर यावर शासनानं कुठंतरी त्यांची दखल घेऊन त्यांचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावावा. आणि महाराष्ट्रामध्ये जे आता पावसानं जे थैमान घातलेलं आहे त्यापासून त्यांनी त्यांनी पण हे सांगितलं की महाराष्ट्रात जे आता ओला दुष्काळ आला आहे, तर त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नाही. शेतकऱ्याला ते प्रत्येक वेळेस कोणत्या ना कोणत्या पद्धतीने म्हणजे मदत करत असतात, महसूल खात्याला मदत करत असतात, तर यामध्ये त्यांचा सहभाग नाही, तर त्यांनी त्याची त्याच्यावरही खंत व्यक्त केली आहे आणि सरकारकडे त्यांनी अशी मागणी केली आहे की लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घेऊन त्यांना चतुर्थ श्रेणी बहाल करावी. तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळात आपण भेटूया महा marathi_ishadच्या या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार आणि या चॅनलला जुळले त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर आपण भेटूया.